श्रीमद्भागवत महापुराणम स्कन्ध 6वा अध्याय 2रा. विष्णुदूतांकडून भागवत धर्म निरूपण आणि अजामिळाचे परमधाम गमन. श्री शुकाचार्य म्हणाले, राजा, धर्माचे मर्म जाणणाऱ्या भगवंताच्या दूतांनी यमदूतांचे हे भाषण ऐकून ते त्यांना म्हणाले. विष्णुदूत म्हणाले, यमदूतांनो, ही मोठी खेदाची बाब आहे की यमधर्माच्या सभेमध्ये अधर्म प्रवेश करू लागला आहे. कारण तेथे निष्पाप आणि अदंडनीय व्यक्तींना याच्याकडून विनाकारणच दंड दिला जात आहे. जे प्रजेचे रक्षक, शासक, समान दृष्टी ठेवणारे आणि सज्जन आहेत, तेच जर अन्याय करू लागले तर प्रजेचे कोणाला शरण जावे बरे? सत्पुरुष जसे आचरण करतात तसेच सामान्य लोकही करतात. जे ज्याला प्रमाण मानतात त्याचेच लोक अनुकरण करतात व त्यांच्या मांडीवर डोके ठेवून ते निश्चिंतपणे झोपी जातात. सामान्य लोक पशुप्रमाणे स्वतः धर्म आणि अधर्माचे स्वरूप जाणत नाही. मित्र भावाने आत्मसमर्पण केलेल्या त्या अज्ञानी जीवाचा अत्यंत विश्वासू आणि दयाळू सत्पुरुषाने विश्वासघात करणे कसे योग्य आहे? याने कोट्यावधी जन्माच्या पापाच्या राशीचे प्रायश्चित्त घेतले आहे. कारण विवश होऊन का होईना याने भगवंताच्या परमकल्याणकारक नामाचे उच्चारण केले आहे. ज्या क्षणी याने नारायण हे या चार अक्षरांचा उच्चार केला त्याच वेळी केवळ तेवढ्याच या पाप्याच्या सर्व पापाचे प्रायश्चित्त पूर्ण झाले. चोर मद्यपी मित्रद्रोही ब्रह्मयाती गुरुपत्नी समागमी स्त्री राजा पिता आणि गायीला मारणारा तसेच यासारखे दुसरे जे पापी असतील त्या सर्वांसाठी हे सगळे मोठे प्रायश्चित्त आहे की त्यांनी भगवंताच्या नावाचा उच्चारण करणे. कारण मनुष्याची बुद्धी भगवंताशी जुडलेली असते. ब्रह्मवादी ऋषींनी पापनिर्दलनासाठी सांगितलेल्या प्रायश्चित्तांनी किंवा व्रतादिकांनी पापी माणसाची तशी शुद्ध होत नाही जशी भगवंताच्या नावांनी गुंफलेल्या पदाच्या उच्चारणाने होते. कारण ती नावे भगवंताच्या गुणाचे ज्ञान करून देणारी असतात. प्रायश्चित्त घेतल्यानंतरही जर मन पुन्हा पापकर्माकडे धावत गेले तर ते पूर्ण प्रायश्चित्त होऊ शकत नाही. म्हणून पापाचा समूळ नाश करण्याची इच्छा असेल त्यांनी भगवंताच्या गुणांनीच वर्णन केले पाहिजे, कारण त्यामुळे चित्त संपूर्णपणे शुद्ध होते. म्हणून तुम्ही सर्व पापाचे निरसन केलेल्या अजामिळाला घेऊन जाऊ नका, कारण त्याने मरतेवेळी भगवंताच्या नावाचा उच्चारण केले आहे. दुसऱ्या कोणत्याही हेतूने, थट्टेने, ताण घेतलेल्या निमित्ताने किंवा अवहेलना करण्यासाठी का होईना जर कोणी भगवंताच्या नामाचा उच्चार करील तर त्याची सर्व पापे नाहीशी होतात, असे संत सांगतात. जो मनुष्य पडताना, पाय घसरताना, शरीराला पीडा होताना, साप चावला असताना, आगीने पोळलेला असताना किंवा ठेच लागली असताना असहाय्य होऊन हरिहरी म्हणतो तो यमयातनेला पात्र होत नाही. महर्षींनी विचार करून मोठ्या पापासाठी मोठी आणि लहान पापासाठी लहान प्रायश्चित्त सांगितले आहे. तपश्चर्या, दान, जप इत्यादी प्रायश्चित्तांनी ती पापे नाहीशी होतात यात संदेह नाही, परंतु त्या पापांनी मलिन झालेले हृदय शुद्ध होत नाही. भगवंताच्या चरणाच्या सेवेने तेही शुद्ध होऊन जाते. अग्नीचा इंधनाला स्पर्श झाला तर त्याचे भस्म होऊन जाते. तसेच जाणून बुजून किंवा अजाणतेपणाने भगवंताच्या नावाचे संकीर्तन केल्याने मनुष्याची सर्व पापे भस्म होऊन जातात. अत्यंत शक्तिशाली औषध त्याचा गुणधर्म न जाणताही अजाणपणतेने प्याले तरी ते पिणाऱ्याला गुण देतो. तसेच अनजाणपणाने उच्चार केल्यानेही भगवंताचे नाव फळ देते. शुक म्हणतात, राजन, अशा प्रकारे भगवंताच्या पार्षदांनी भागवत धर्माचे संपूर्ण निर्णय ऐकून अजामिळाला यमदूताच्या पाशातून सोडवून मृत्युमुखातून वाचवले. हे शत्रुंजय राजा, पार्षदाचे हे म्हणणे ऐकून यमदूत यमराजाकडे गेले आणि त्यांना हा सर्व वृत्तांत त्यांनी जसाचा तसा सांगितला. अजामिळ यमदूताच्या फासातून सुटून निर्भय आणि स्वस्थ झाला. त्याने भगवंताच्या पार्षदाच्या दर्शनाला आनंदित होऊन मस्तक लावून त्यांना नमस्कार केला. पुण्यशील परीक्षिता, अजामिळ काहीही बोलू इच्छितो असे जेव्हा विष्णुदूतांनी पाहिले तेव्हा ते लगेच त्याच्या देखतच अंतर्धान पावले. यानिमित्त अजामिळाने भगवंताच्या पार्षदांकडून विशुद्ध भागवत धर्म आणि दूतांच्या तोंडून वेदोक्त प्रवृत्तिविषयक धर्माचे श्रवण केले होते. सर्व पापहारी भगवंताचा महिमा ऐकल्याने अजामिळाच्या हृदयात ताबडतोब भक्तीचा उदय झाला आणि आता त्याला काही पापे आठवून त्याबद्दल फार प्रायश्चित्त पश्चात्ताप होऊ लागला. अजामिळ विचार करू लागला, अरेरे, मी असा एक इंद्रियाचा दास बनलो. एका दासीपासून पुत्रांना जन्म देऊन मी आपले ब्राह्मणत्व नष्ट केले. ही मोठी वाईट गोष्ट आहे. माझा धिक्कार असो. मी संतांच्या निंदेला पात्र झालो. मी पापी आहे. मी माझ्या कुळाला कलंक लावला. अरेरे, मी माझ्या पतिव्रता बाळबोध पत्नीला सोडून मद्यपानी करणाऱ्या वेश्येशी संबंध ठेवला. मी किती नीच आहे. माझे आई वडील बिचारे वृद्ध आणि असहाय्य होते. त्यांची सेवा शुश्रूषा करणारा अन्य कोणीही नव्हता. तरी मी त्यांचा त्याग केला. अरेरे, मी किती कृतघ्न आहे. मी आता खात्रीने अत्यंत भयानक अशा नरकात जाऊन पडणार, जेथे अधर्मी कामी लोक अनेक प्रकारच्या यमयातना भोगतात. मी आता हे अद्भुत दृश्य पाहिले. हे स्वप्न होते की खरे? आताच ते हातात फास घेऊन मला अडकून नेत होते, ते कोठे गेले? फासामध्ये अडकून पृथ्वीच्या खाली घेऊन चाललेला मला चार अत्यंत सुंदर सिद्धपुरुषांनी येऊन सोडवले, ते तरी कोठे गेले? जरी मी महापापी असतो तरीसुद्धा मला या श्रेष्ठ देवतांचे दर्शन झाले, त्या अर्थी माझे कल्याण होणार. म्हणूनच माझे हृदय आनंदाने भरून येत आहे. नाहीतर विषगामिनी आणि अत्यंत अपवित्र अशा माझ्या जिभेवर मरतेवेळी भगवंताचे नाव कसे आले असते? कुठे मी महाकपटी पापी निर्लज्ज ब्राह्मण व नष्ट करणारा आणि कोठे ते भगवंताचे परम मंगल नारायण नाम. म्हणून मी आता माझे मन, इंद्रिय आणि प्राणांना वश करून असा प्रयत्न करीन की त्यामुळे मला पुन्हा त्या घोर अंधकारमय नरकात जावे लागणार नाही. मी अज्ञानाने उत्पन्न होणाऱ्या वासना आणि त्याच्या पूर्तीसाठी केलेली कर्म यामुळे उत्पन्न होणारे बंधन तोडून टाकून सर्व प्राण्यांचे हित करीन. वासनांना शांत करीन. सर्वांशी मित्रतेचा व्यवहार करीन. दुःखितांवर दया करीन आणि पूर्ण संयमाने राहीन. भगवंताच्या मायेने स्त्रीचे रूप धारण करून अधम असा मला तिच्या मोहात अडकविले आणि तिच्या हाताने खेळणे करून मला खूप नाचवले. आता मी स्वतःला मायेपासून मुक्त करीन. माय सत्य अशा परमात्म्याला मी आता ओळखले आहे. म्हणून मी शरीर इत्यादीमधील मी माझेपण सोडून कीर्तनादिकांनी आपले मन शुद्ध करून ते भगवंताच्या ठिकाणी जोडवीन. शुकाचार्य म्हणतात, त्या महात्म्याच्या थोडा वेळ झालेल्या सत्संगाने संसाराबद्दल त्याला तीव्र वैराग्य निर्माण झाले. तो सर्व बंधने तोडून हरिद्वारला गेला. त्या देवस्थानात राहून योगमार्गाचा आश्रय करून त्याने आपल्या साऱ्या इंद्रियांना विषयापासून दूर करून मनातील लीन केले आणि मन बुद्धीला जोडले. नंतर आत्मचिंतनाने बुद्धीला विषयापासून वेगळे केले आणि तिला भगवंताचे स्वरूपभूत आणि स्वतःच्या अनुभवरूप असलेल्या परब्रह्माला जोडले. अशा प्रकारे जेव्हा अजामिळाची बुद्धी भगवंताच्या स्वरूपात स्थिर झाली, तेव्हा त्यांना त्याचे पहिल्यांदा आपले पाहिले होते तेच चार पार्षद पुढे उभे असलेले त्याला दिसले. अजामिळाने मस्तक लावून त्यांना नमस्कार केला. त्यांचे दर्शन घेतल्यावर त्याने त्या तीर्थस्नानामध्ये गंगेत शरीराला त्याग केला आणि ताबडतोब भगवंताच्या पार्षदांचे स्वरूप प्राप्त करून घेतले. भगवंताच्या पार्षदाच्या बरोबर अजामिळ सुवर्णमय विमानात बसून आकाशमार्गाने भगवान लक्ष्मीपतीच्या निवासस्थानी वैकुंठाला गेला. अशा रीतीने तो दासीपती सर्व धर्म कर्म सोडून निंदकर्म केल्यामुळे पापी झाला होता. धर्मनियम सोडल्याने त्याला नरकात टाकले जाणार होते, परंतु भगवंताचे नाव घेतल्यामुळे तो ताबडतोब मुक्त झाला. संसारबंधातून मुक्त होऊ इच्छिणाऱ्या लोकांना आपल्या चरणस्पर्शाने तीर्थयात्रा ही तीर्थ बनवणाऱ्या भगवंताच्या नामापेक्षा श्रेष्ठ असे कोणतेही साधन नाही. कारण नामाचा आश्रय घेतल्याने मनुष्याचे मन पुन्हा कर्माच्या व्यापात पडत नाही. भगवान नामाव्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही प्रायश्चित्ताचा आश्रय घेतल्याने मन रजोगुण आणि तमगुण व्यापून राहते. तसेच पापाचा संपूर्ण नाशही होत नाही. प्रायश्चित्त हा इतिहास अत्यंत गोपनीय आहे. सर्व पापाचा नाश करणारा आहे. जो मनुष्य श्रद्धेने आणि भक्तीने युक्त होऊन त्याचे श्रवण कीर्तन करतो तो कधीही नरकात जात नाही. यमराजाचे दूत त्याच्याकडे पाहतसुद्धा नाही. अशा माणसाचे जीवन पापमय असले तरी तो वैकुंठ लोकात पूज्य ठरतो. अजामिळासारखा पापी मनुष्याने मृत्यूसमयी पुत्राच्या निमित्ताने भगवंताच्या नामाचा उच्चार केला, त्याला सुद्धा वैकुंठाची प्राप्ती झाली. तर मग जे लोक श्रद्धेने भगवंताच्या नामाचा उच्चार करतात त्यांच्याविषयी काय सांगावे. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.